Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
जिल्हा बँकेच्या बेळोंडगी शाखा अधिकाऱ्यावर कारवाई. परस्पर शिपाई नियुक्ती प्रकरणी पदावनती, बदली. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या जत तालुक्यातील बेळोंडगी शाखेत रोजंदारी शिपाई पदावर महिलेची परस्पर नियुक्ती केल्याप्रकरणी शाखा अधिकारी अरुण वाघमारे यांच्यावर पदावनतीची कारवाई करण्यात आली. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांनी ही कारवाई केली. त्याशिवाय तडकाफडकी त्यांची बदलीही करण्यात आली. जिल्हा बँकेची बेळोंडगी शाखा आहे. या शाखेत रोजंदारी शिपाई पदावर एका महिलेची शाखा अधिकारी आणि लिपिक या दोघांनी संगनमताने बँकेच्या वरिष्ठ कार्यालयाला न विचारता नियुक्ती केली. याबाबत गावातील ग्रामस्थांनी बँकेच्या मुख्यालयाकडे तक्रार केली होती. याबाबतची दखल घेत बँकेच्या अधिकाऱ्यांनी शाखेत जाऊन माहिती घेतली असता संबंधित महिला बँकेत काम करीत असल्याचे निदर्शनास आले. या प्रकरणी बेळोंडगी शाखेत शाखा अधिकारी वाघमारे यांनी बँकेला न विचारता परस्पर महिलेला शिपायाच्या कामासाठी नियुक्त केल्याचे चौकशीत आढळून आले. हा प्रकार गंभीर असल्याचे चौकशीत स्पष्ट झालं. याबाबतची गंभीर दखल घेऊन बँकेचे शाखाधिकारी वाघमारे यांची पदावनती करण्याची कारवाई करण्यात आली. शाखाधिकारी पदावरून लिपिकपदी पदावनत करण्यात आले. याशिवाय त्यांची अन्य शाखेत बदली करण्यात येणार असल्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी वाघ यांनी सांगितले.